या मैदानामध्ये नाद आमचा साध महाराष्ट्र या युट्यूब चॅनलचे सर्वे सर्व धनाजी पिसा या मैदानामध्ये उपस्थित आहे. त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. आजच्या ड्रायव्हरसाठी
या ठिकाणी
कैलासवासी आनंद माने,
कैलासवासी आनंदराव माने यांच्याकडून आजच्या ड्रायव्हरला 500 रुपये बक्षीस आलंय. आणि हेमंत सरपंच यांच्याकडून 1000 रुपये बक्षीस आलंय आजच्या ड्रायव्हरला. जनार्दन शेठ मेटकरी यांच्याकडून 1000 रुपयाचं बक्षीस आलंय.
आणि नारायण भाऊ पवार यांच्याकडनं आजच्यासाठी 1100 रुपयाचं बक्षीस आहे.
बाळूशेठ मेटकरी बेंगलोरवाले यांच्याकडून आजच्या ड्रायव्हरला 1000 रुपयाचं बक्षीस आलंय.
भव्य आणि दिव्य मैदान संपन्न झाला. सर्व पंच एकत्रित या. कैलासवासी जुने जाणते जिंदाबाद आनंदराव गणपत माने यांच्याकडनं यांच्याकडनं.